मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल, लोग आते गए और कारवां बनता गया. कारवां बन गया, लोग आ गए, मंजिल, मंजिल क्या है? मंजिल मंत्रालय की छठी मंजिल है. तर म्हणजे मला आज 1999 ची आठवण होते. 1999 मध्ये मी सुद्धा युथ काँग्रेसमध्ये होतो. आज जी जयश्रीताईंनी यात्रा केली तशीच यात्रा 1999 मध्ये मी लातूर विधानसभा मतदारसंघामध्ये केली होती. आणि 1999 च्या निवडणुकीमध्ये आदरणीय विलासराव देशमुख साहेब हे महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांमध्ये सर्वाधिक मताधिक्याने निवडून आले. मला आठवतंय, माधवराव शिंदे त्यावेळेला आपले महासचिव होते आणि 1999 साली काँग्रेस पक्षाच्या विधिमंडळ नेतेपदी आदरणीय विलासराव देशमुख साहेबांची निवड झाली आणि त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. आणि म्हणून असंच काहीतरी इथंही घडतंय की काय. आणि म्हणून यापेक्षा मी अधिक भाष्य करणार नाही. आपल्याला लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो. जसं निलेश लंकेंनी सांगितलं की थोरात साहेबांचं लक्ष तुमच्यावर असलं पाहिजे, जसं Amol kolhe नी सांगितलं की त्यांच्यावर असलं पाहिजे, भाऊसाहेब वाकचौरेंनी सांगितलं की त्यांच्यावर असलं पाहिजे. आणि म्हणून उद्या तुम्ही जेव्हा राज्याचं नेतृत्व करणार आहात तेव्हा थोडंसं लक्ष माझ्याकडेही असलं पाहिजे. या सदिच्छा आणि शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आणि यानंतर महाविकास आघाडीचे समन्वयक.